उद्धव ठाकरेचा विकासाचा काहीच संबंध नसतो. उद्धव ठाकरे यांना विकास हा बिलकुल 36 आहे, 3 इकडे 6 इकडे. उद्धवजी विकासाचा कधीच संकल्प करू शकत नाही. तोंडाच्या वाफा फेकणे, लोकांना त्या ठिकाणी संभ्रमित करणारे वक्तृत्व करणे, भावनात्मक पद्धतीने निवडणुका लढणे असाच त्यांचा अजेंडा राहिला आहे. ज्या व्यक्तीचा अजेंडा विकासच नाही आहे, डेव्हलपमेंट नाही आहे, ते डेव्हलपमेंटच्या गोष्टी करतात. हा रस्ता मी केला, तो रस्ता मी केला, त्यांना अ च ब तरी माहित आहे का? मला वाटतं कशाला बोलता. देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं विकास कार्य हे मुंबईच्या प्रत्येक जनतेच्या काय प्रत्येक नागरिकाच्या मनात बिंबवला गेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आज विदर्भामध्ये रोड शो करतायत. अकोल्याला सभा होणार आहे, अमरावती आणि चंद्रपूरमध्ये रोड शो आहे. उद्या माननीय मुख्यमंत्रीजी मराठवाड्यात आहे. उद्या जालना, संभाजीनगर, परभणी, नांदेड त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. आणि रोज माननीय मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकेमध्ये कुठे ना कुठे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वच 29 महानगरपालिकेमध्ये माननीय मुख्यमंत्री जाणार आहेत. आणि मग मुंबई शहर, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या भागातही मोठ्या प्रमाणावर टॉक शो आणि अनेक digital media, electronic media, print मीडियाच्या माध्यमातून चर्चा संवाद करणार आहे. काही त्यांच्या इंटरव्ह्यूसुद्धा या ठिकाणी मीडियासोबत आहे, काही प्रबुद्ध लोकांचे संमेलनही आहे. आणि त्यामुळं एकंदरीत मुख्यमंत्री महोदयाचा प्रचाराचा झंझावात हा महाराष्ट्रामध्ये महायुतीला जिंकवेल. भाजपा महायुती 2/3 बहुमताने विजय होईल. देवेंद्र फडणवीसजींच्याच नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये विकसित महाराष्ट्राकरता जनता मत देईल. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमच्या या महाराष्ट्राच्या निवडणुकीचे खरे स्टार प्रचारक आहेत आणि त्यांच्याच एकंदरीत मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व लोक आपला आपला प्रचार करणार आहोत. मी सुद्धा मराठवाडा, विदर्भ, पुणे, नाशिक, धुळे या भागामध्ये प्रवास करणार आहे. साधारणतः विदर्भ मराठवाड्याच्या 9 महानगरपालिकेचा माझा रोजचा संपर्क राहणार आहे, कारण प्रमुखतः समन्वयक म्हणून माझा विदर्भ मराठवाडा माझ्याकडे आहे. प्रभारी जरी मी राज्याचा असलो तरी मुख्य समन्वयक हे 9 महानगरपालिका माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे या 9ही महानगरपालिकेमध्ये मी लक्ष टाकणार आहे आणि सोबतच राज्याच्याही इतर ठिकाणी मी जाणार आहे. नाही, उद्धव ठाकरेजींनी किती जाहीरनामे दिले आणि किती आता तोंडाच्या वाफा फेकल्या, किती टीका टिप्पणी केली, जहरी टीका केली, तरी आता जनता विचारणार नाही, जनता त्यांच्याकडे लक्ष देणार नाही, जनता त्यांना मतदान करणार नाही. नागरिक हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या विकसित महाराष्ट्राकरता मतदान करतील, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला मतदान करतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा संकल्प विकसित मुंबईचा पूर्ण करण्याकरता देवेंद्रजी एकनाथजींना जनता पहिली पसंत मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात देईल. नाही, भाजपचं आरोपपत्र वगैरे तर ठरवू, पण मुख्यतः आता जे भावनिक आव्हान केलं जातं, ही निवडणूक आता भावनिक राहणार नाही, ही निवडणूक मात्र विकासावर राहील. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सुद्धा आपल्या प्रत्येक भाषणामध्ये विकासावरच चर्चा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुणावर टीका टिप्पणी करणे आम्ही हा विचार केला नाही आणि आम्ही ठरवलं आहे कुठल्याही पक्षावर कुठल्याही नेत्यावर टीका न करता भारतीय जनता पार्टी आणि आमचं सरकार काय करणार आहे यावरच आम्ही जास्त जोर देणार आहे. नाही, त्यांनी देवेंद्र येशी काय बोलणं झालं त्यामध्ये मी नव्हतो, पण एक मात्र खरं आहे की अजितदादा ज्या पद्धतीने भाजपावर टीका करतात आहे, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर नेत्यावर टीका करतात आहे, आमचं हे ठरलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान तीन नेत्यांनी, देवेंद्रजी असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, आम्ही समन्वय समितीचे सदस्य आहोत, या समितीच्या सदस्यांनी आणि जे जिल्ह्याचे नेते आहेत, पालकमंत्री आहे, मंत्री आहे, या सर्वांनी कुठल्याही मित्रपक्षाच्या कुठल्याही व्यक्तीवर टीका करायची नाही, भूमिकेवर टीका करायची नाही. त्यांनी त्यांची निवडणूक लढायची, आम्ही आमची लढायची. पण ज्या पद्धतीनं अजितदादा बोलले ते काही मला वाटतं आमच्या चर्चेला धरून नाही, त्यांनी असं बोलायला नको होतं असं मला वाटतं. शेवटी त्यांना सल्ला देण्यापुरता मी मोठा नाही आहे, पण मला असं वाटतं की अजितदादांची भूमिका ही कालची जी होती ती काही समन्वय समितीच्या एकंदरीत भूमिकेच्या त्या ठिकाणी विरोधी होती. महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारमध्ये किंवा समन्वयामध्ये किंवा आमच्या पक्षाच्या तीनही युतीमध्ये काही फरक पडणार नाही, पण अजितदादासारख्या व्यक्तिमत्वाने किमान टीका टिप्पणी करणं टाळलं पाहिजे. संजय राऊत हे काही ना काही असे बोलत राहतात की ज्याला अर्थच उरत नाही. 2029 पर्यंत, 2035 पर्यंत, 2047 पर्यंत भाजपा महायुती एकत्र राहणार आहे. सत्ता ही कधीही आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे म्हणूनच त्या ठिकाणी पुढच्या काळात आम्ही भाजपा शिवसेना युतीमध्ये जाणार आहोत. आणि प्रत्येक वेळी आम्ही हिंदुत्वाच्या विचारावर, महाराष्ट्राच्या विकासाच्या विचारावर पुढे गेलेलो आहे. आणि त्यामुळं कोणीतरी बोलतं, तुम्ही त्याचे प्रश्न विचारता, तथ्यहीन बोलणाऱ्या संजय राऊतवर किंवा समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी जे काही स्फोटक विधानं संजय राऊत करतात किंवा तथ्यहीन बोलतात त्यावर मीडियाने मात्र जास्त जोर देऊ नये असं मला वाटतं. मला वाटतं उद्धवजींना त्यांनी आपला चेहरा आरशात बघितला तर खरा चेहरा त्यांचा दिसेल. काय संबंध उद्धव ठाकरेचा कोस्टल रोडशी? कोस्टल रोडचं संपूर्ण केंद्राच्या परवानग्या, राज्याच्या परवानग्या, टेबल टू टेबल फाईल, संपूर्ण माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं हे कर्तृत्व आहे. कोस्टल रोड आणि मुंबईच्या विकासाचे संपूर्ण मॉडेल हे देवेंद्र फडणवीसजींचं मॉडेल आहे. उद्धव ठाकरेचा विकासाचा काहीच संबंध नसतो. उद्धव ठाकरे यांना विकास हा बिलकुल 36 आहे, 3 इकडे 6 इकडे. उद्धवजी विकासाचा कधीच संकल्प करू शकत नाही. तोंडाच्या वाफा फेकणे, लोकांना त्या ठिकाणी संभ्रमित करणारे वक्तृत्व करणे, भावनात्मक पद्धतीने निवडणुका लढणे असाच त्यांचा अजेंडा राहिला आहे. ज्या व्यक्तीचा अजेंडा विकासच नाही आहे, डेव्हलपमेंट नाही आहे, ते डेव्हलपमेंटच्या गोष्टी करतात. हा रस्ता मी केला, तो रस्ता मी केला. त्यांना अ च ब तरी माहीत आहे का? मला वाटतं कशाला बोलता. देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं विकास कार्य हे मुंबईच्या प्रत्येक जनतेच्या काय प्रत्येक नागरिकाच्या मनात बिंबवला गेला आहे. तुम्ही देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं काम हे मुंबईकरांना प्रत्येकांना माहिती आहे. तुम्ही कुठलंही काम जर हे विकासाचं काढलं मुंबईचं तर लहानसा पोरगा सांगेल देवेंद्र फडणवीसांचं काम आहे.
सर, हिंदी में.
त्यामुळं मला वाटतं की त्यात काही तथ्य नाही आहे. उद्धवजींनी विकासाचं वगैरे मॉडेलवर बोलू नये, त्यांना विकासाशी जोडता येत नाही, त्यांची इमेजच तशी नाही.